नमस्कार मैत्रिणींनो, मी सरिता वाघमारे पुन्हा एकदा तुमचं smart preschool education या चॅनलवर स्वागत करते. माननीय कॉम्रेड दिलीप भाऊ उटाणे हे अमरावती येथील धरणे आंदोलनामध्ये आलेले असताना त्यांनी संपामधील साध्य होणाऱ्या गोष्टी सांगितल्या आणि तेही पुराव्यासह. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मोठा आहे म्हणून सोडू नका, नाहीतर तुम्हाला या संपामुळे काय साध्य होणार आहे हे कळणार नाही. तर बघा व्हिडिओ.
फक्त स्थानिक मागण्या मानल्या. एक तुम्हाला सांगतो, चार दिवस फक्त थांबा. चार दिवस चार दिवस थांबले की पेन्शन मिळेल. चार दिवस थांबले की ग्रॅज्युएटीचा पत्र मिळेल. चार दिवस थांबाल तर तुमचा मानधनवाढीचा प्रश्न देखील होईल.
आम्ही पंधरा दिवस थांबतो म्हणा.
कोणी जॉईन होता कामा, नवीन जॉईन झाले असतील, नवीन जॉईन झाले असतील. मी त्यांना सांगितलं, तुम्हाला काय आयुक्तांनी नाक फोडा सांगितलं काय, टाळ्या फोडा सांगितलं काय? नाही सांगितलं. आता एका गावच्या बाईचा फोन आला, एक मदतनीसचा नवीन मदत होती, चार दिवस झाले तिला लागून. तिचा फोन आला अमरावती जिल्ह्यातली. ते म्हणे मॅडम म्हणते म्हणे तीन अंगणवाडी आहेत या प्रवासामध्ये, काही बोललं का? प्रिमायसेस मध्ये तीन अंगणवाडी आहेत. ती सुपरवायझर गेली, तिने सांगितलं इथल्याही पोराला वाढ, तिथल्याही पोराला वाढ आणि तिथल्याही पोराला वाढ. आपापल्या मदतनीसाला सांगा, आपापल्या मदतनीसाला की त्या ठिकाणी अंगणवाडीचा जो आहार आहे, बहुतांश आहार कोण शिजवता? पासष्ट पैसे पळवत नाही, आहार शिजवणार नाही, लेखी देऊन टाक. ठीक आहे, जे कोणी जॉईन झाली असेल ते तिला सांगा हे काम नाही करायचं, पासष्ट पैशांनी काम नाही करायचं. दुसरं एक गोष्ट सांगतो, तुमच्यापैकी मिनी अंगणवाडी किती आहे? मिनी अंगणवाडी एवढ्याच आहेत का? ज्याची लोकसंख्या चारशे असेल तिला मदतनीस मिळणार, आणि जिची लोकसंख्या चारशे नसेल तिला सेविकाला पगार मिळणार. पत्र आणलंय माझ्याकडे, पत्र आणलंय. मिनी अंगणवाडी सेविकेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. दुसरं दुसरं ज्या दावावर्ग पाच मदतनीस आहेत होत्या, पण त्या ठिकाणच्या सेविकेला बारावी पास पाहिजे म्हणून जागाच भरली नाही, सेविकेची जागाच भरली नाही. आता आता तुमच्याकडे त्या दोन हजार बावीस जो एप्रिलच्या जी आरच्या आधी ज्या बाया दहावा वर्ग पास आहेत त्या सर्वांना थेट नियुक्ती मिळणार आहे सेविकामध्ये.
बोलू नका हो ताई, बोलू नका.
तोही पत्र आणलेलं आहे. हे दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आपल्यासाठी आपल्या पदरात आयतकी पाळून घेतलेलं आहे. आता महत्वाचं राहिलं, महत्वाचं तीन गोष्टी महत्वाच्या राहिल्या. तीन म्हणजे त्या ऑटोवाल्याला सांगा जरा ऑटो हाकलून गेला तिथे. तीन गोष्टी महत्वाच्या राहिल्या. म्हातारपणाचा आधार मिळाला पाहिजे. मिळाला चाहिए ना, म्हातारपणाचा आधार मिळाला पाहिजे की नाही?
हो.
तरुण पोरीला वाटतंय नाही आता भेटत चालत, पगार वाढला पाहिजे. तरुण पोरीला आहे ना बेटा, बरोबर आहे ना? तिला वाटतं पगार वाढव, पण आम्हाला वाटतं झाड कोण लावलं?
सुरुवातली आहे ना, म्हातारे आहे ना.
झाड या जुन्या महिन्यात लावलेलं आहे. म्हणून आम्हाला पेन्शनही पाहिजे आणि मानधनवाढही पाहिजे.
हम्म दोन्ही बाई.
हे दोन्ही आम्ही मागतोय. आणि तुम्हाला अंशदान भेटतंय, तुम्हाला पेन्शन मिळते, म्हणजे ग्रॅज्युटी तुम्हाला मिळते. तुम्हाला माहित नसेल, एक लाख रुपये ग्रॅज्युटीच आहे, पण सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे. मगाशी आमच्या रावबाई म्हणाल्या की मला काहीतरी किती वर्ष, चाळीस वर्ष झाले. रावबाई कुठे? किती वर्ष झाले रावबाई? चाळीस ना? तुमच्यापैकी चाळीस वर्षावाले आहेत, धारणीवाले असतील, अचलपूरच्या महिला असतील, ह्या चाळीस वर्षावाल्याच आहेत. आणि तुम्हाला सांगतो, ज्या ठिकाणी अचलपूर असेल, धारणी असेल, चिखलदरा असेल, या सर्व चाळीस वर्षावाले आहेत.
नाही, वीस वर्ष.
आणि म्हणून सरकारला सांगितलं, अजून निर्णय व्हायचा बरं का, आम्ही मागतोय आम्हाला आमच्या पगाराचा निम्मे रक्कम निम्मे रक्कम निम्मे रक्कम मिळाली पाहिजे पेन्शन. पण त्यांचं म्हणणं असं आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही त्यांच्यामध्ये अंशदान करा. सात वर्षाची बाई असेल, सात वर्षाची बाई, तर त्या सात वर्षाच्या बाईने देखील त्यांच्यामध्ये पैसे भरले पाहिजे. आता सांगितलं सुरुवातीला होतं अडीचशे भरा, आता नवीन पत्र आणलंय आपला, त्याच्यामध्ये असेल तिला मदत मिळेल आणि नसेल तेवढी मोठ्या अंगणवाडी सेविकेला पगार मिळेल. हा त्याचा पत्र आहे. ही एक पेन्शन योजना केली, त्याच्यामध्ये थोडासा विरोध आहे आपला, म्हणून लटकली.
सुरुवातीला ही पेन्शन योजना होती, बावन्न वर्षापर्यंत पेन्शन योजना होती ही, बावन्न वर्षापर्यंत, साठ वर्षापर्यंत होती. तिला त्या साठ वर्षाच्या बाईला भरायचं होतं अडीच हजार रुपये आणि म्हणून आपण मागच्या वर्षी विरोध केला आणि सरकारला पाचशे भरायचं होतं. आता उलट केलं आम्ही. आता काय उलट केलं? आता उलट हे झालं, पाचशे रुपये अंगणवाडी सेविका भरेल साठ वर्षाची बाई, साठ वर्षाची, आणि सरकार भरेल चार हजार नऊशे सात रुपये, तिला पेन्शन मिळेल तीन हजार दोन रुपये. आमचं म्हणणं असं आहे, त्या बाईला पेन्शन नाही घेतली महिन्याला ते एक मार्ग ठेवा, जेवढे जमा झाले तीन लाख ऐंशी हजार नऊशे चव्वेचाळीस रुपये तिला मिळाले पाहिजे, असा ऑप्शन असला पाहिजे. पण या पाचशे पैकी तीनशे शक्यता आहे, तीनशे शक्यता आहे. लागली असेल तर तिला पन्नास रुपये भरायचे आहेत आणि तिला दरमहा पेन्शन जेव्हा रिटायरमेंट होईल पासष्ट वर्षाची तेव्हा तिला चार हजार एकशे सत्तर रुपये पेन्शन मिळेल दरमहा. वादेवर का चालेल? अजून नाही झालं. आणि सरकार भरणार आहे दीडशे रुपये समजून घ्या. ज्या बाई एकसष्ट वर्षाच्या वर असेल त्या बाईला अडीच लाख रुपये एकमुश्त रक्कम द्या असं आपण म्हणतोय. ग्रॅज्युएटी जिथे चाळीस वर्ष झाले, आमच्या रावबाई आहेत चाळीस वर्षवाल्या, त्यांना ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे अडीच लाख रुपये. ही मागतोय आपण, हे मागतोय अडीच लाख रुपये आणि पेन्शन वेगळे, हे आपली मागणी आहे, त्याच्यासाठी लटकलेलं आपण. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, म्हणून त्या ठिकाणी प्रामुख्यानं एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आशा आणि तुमच्यात भांडण लावलंय, आता आशाला वाटतं तुम्ही संपात आल्यामुळं आमचं मानधन नाही झालं. हा, आता बारा तारखेला आशा पण येते हा का नाही? त्यांचं गजब केलं. आता आशा आणि तुम्ही, आशा आणि तुम्ही तुम्हाला एकत्र यायचे. ते त्यांनी दोन तीन गोष्टी दिलेल्या आहेत आपल्याला. तुम्ही कालचा भाषण ऐकलं असाल मुख्यमंत्र्याचा, कोणी कोणी ऐकलं? सर्व टीव्हीवर बातमी आहे, सर्व टीव्हीवर चर्चा पण आहे. तो गेला पुण्यात, पुण्यात गेला तिथे म्हणतो इथं अंगणवाडी सेवक आहेत का?
बायांनी हात वर केलं, लगेच काय म्हणतो, अरे बरं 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 बरं, मी तुमच्या मानधनवाढीचा प्रश्न हातात घेतलेला आहे आणि तुमच्या मानधनवाढीबद्दल सरकार संवेदनशील आहे. संवेदनशील शब्द समजत नाही, सकारात्मक शब्द समजत नाही. हे जे आमदार आहेत ना, आपले आमदार, जे कोणतेही आमदार इथे झाले असतील, अरुण भाऊ असेल, अजून कोणी ना तिथे काय काय नाव देशमुख साहेब, या लोकांनी काय केलं, या लोकांना देशमुख साहेब गेले तर बायकोला पेन्शन, आणि बायकोही गेली तर पहिला नॉमिनेशन केलेला पेन्शन माझ्या बाप घेतच राहतो, त्याला नाही भेटत पेन्शन, त्याला दिवसभर टेन्शनच आहे, दिवसभर टेन्शन आहे. भगिनीनो, मी आवर्जून सांगतो, अजूनही माझ्या महिलांना पेन्शनच आहे, त्यांना पेन्शन मिळतं. सरकार म्हणते पैसे नाही आहेत, त्या आमदाराचे पगार आपापल्या आमदाराला विचार जाऊन दोन लाख बहात्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये घेतो महिन्याला. तुम्हाला आजारपणाचा रजा मिळत नाही, पण आमदारची बायको, आमदारचा पोरगा, आमदारची आई, आमदारचा बाप आजारी पडला तर सोळा लाख रुपयापर्यंत औषध मोफत आहे, सोळा. आणि पेन्शन मध्ये काय, एक टर्मचे दोन हजार रुपये, आणि दोन टर्म निवडून आला तर सात हजार ते पाच हजार रुपये पेन्शन मिळेल. एखाद्याला मिळते का विचारा बरं. म्हणून आमदार म्हणून का हा आमदार म्हणा, आमदार हे समजून घ्या. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, माझी विनंती आहे की हे सर्व इश्यूज तुम्हाला मिळाले, पेन्शन मिळाली पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी म्हणून आणि म्हणून त्या ठिकाणी मी तुम्हाला विचारतोय की आपल्याला ह्या तीन गोष्टी मिळवून घ्यायच्या आहेत. आणि म्हणून माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, या ठिकाणी तुम्ही भुरभुर जाऊ नका बाहेर. हा लढाई तुमचा आहे.
मैत्रिणींनो, आपल्या अंगणवाडीच्या संपाचा लढा कसा यशस्वी करायचा हे तुम्ही उटाणे साहेबांकडून ऐकलं. तुम्ही ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला असेल आणि तुम्हाला आवडलेला असेल आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन माहितीसह नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकर मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.